याच परिसरामध्ये अनेकदा अनेक बैठकीच्या निमित्ताने आलो, पण आज देशाचा प्रजासत्ताक दिन अतिशय अभिमानाने देशभर साजरा करत असतानाच त्याच लोकशाहीची मजबूत प्रणाली करण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. परिवर्तन अटळ करण्याचा निर्धार या दोन मान्यवर सहकार्याने कर्जतमध्ये केला आणि कर्जतकरांचं अभूतपूर्व असं पाठबळ त्याला लाभलं. 5000 मताच्या मताधिक्याने त्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आले आणि परिवर्तनाची चांगली सुरुवात शहरापासून त्या ठिकाणी झाली. सागर, गेली 20-25 वर्ष तुझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी ओळखतो. तळागाळातल्या जनतेच्या समस्या सोडवणं, आपल्या युवा नेतृत्वाच्या माध्यमातून तरुणांची फळी पक्षाच्या पाठीमागे ताकदीने उभं करणं, समर्पित भावनाने पक्षाच्या उभारण्यासाठी त्या निमित्ताने काम करणं, असं अखंडपणाचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुझं त्या ठिकाणी पाहिलं. राजकीय दृष्ट्या मधल्या कालावधीमध्ये काही निर्णय घ्यावा लागला, त्याच्याबद्दलची सुद्धा स्पष्टता तू तुझ्या मनोगतामध्ये या ठिकाणी व्यक्त केली. आमच्यासाठी तो काळ संपला आहे. आमच्यासाठी आजपासून हा उद्याचा नवा उषःकाल. तुझ्या नेतृत्वाचं जे कसब तुझ्या ठिकाणी ज्या पद्धतीने दाखवलंस त्याचं अंतःकरणापासून स्वागत करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी आलाय, एवढं या तुझ्या त्यामुळे सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना कळत न कळत अनेक गोष्टी घडत असतात. राजकारणामध्ये सुद्धा अनेक चढउतार त्या ठिकाणी होत असतात, परंतु ठाम आत्मविश्वासाने प्रखर इच्छाशक्तीतून कधी ना कधीतरी झेप घेण्याची आवश्यकता असते. तुझ्या झेप घेण्याच्या परिस्थितीमध्ये आज या प्रवाहामध्ये सहभागी झाल्यास तुझ्या त्या गरुड झेपेतलं पंखातलं बळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठामपणाने भरेल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. त्यामुळे निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात एक ऐतिहासिक पैचं चांगलं वळण परिवर्तन आघाडीच्या पाठीमागे त्या निमित्ताने उभं आहे. खालापूरमधल्या एका तरुण सरपंचाचा पक्षप्रवेश झाला. तुझ्या पाठीमागची तरुणांची फळी एवढी मोठी आहे की आता जर का सगळ्यांचा सत्कार स्वागत करायचं झालं तर माझं दिल्लीला जायचं विमान मला रद्द करायचं आहे. इतकी तरुणांची फळी तुझ्या पाठीमागे उभी केलीस. पण तुमच्या सर्वांच्या स्वागतासाठी 7 तारखेला ज्या वेळेला ऐतिहासिक कर्जत तालुक्याचा निकाल लागेल त्याला 6-0, 12-0, 18-0 करण्याचं स्वागत करण्यासाठी मी येणार आहे. त्याच्यात तुझा मला सर्व कार्यकर्त्यांनी असावा एवढीच निमित्ताने या विनंती करू इच्छितो. कर्जतसारखा तालुका या ठिकाणी दुर्गम डोंगराळ म्हणून गणले जाणार.
शेती आणि शेतीवरच्या पूरक उद्योगधंद्याला चालना देणारा, कष्टाने नेटाने कर्जतसारखं शहर आज मुंबईचं उपनगर बनलेलं असताना आपलं सर्व गुणवैशिष्ट्य जतन करण्याचं काम कर्जतकरांनी दीर्घकाळ त्या निमित्ताने. पण अलीकडच्या कालावधीमध्ये दुर्दैवाने ज्यांच्यावरती विश्वास टाकला गेला त्यांच्याकडून आतापर्यंतच्या कर्जतच्या इतिहासामध्ये झालेल्या विधिमंडळाच्या नेतृत्वाने जो समंजसपणा, संयमीपणा दाखवला त्या सर्वांच्या वरती पाणी फिरवण्याचं काम केलं काही वर्षामध्ये झालेलं पाहिलं. आणि म्हणूनच या सर्व तरुण नेतृत्वाने एकत्रित येण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून परिवर्तन आघाडी त्या ठिकाणी स्थापन केली. आता या तालुक्यातल्या परिवर्तनाला कोणी रोखू शकत नाही हे मला या निमित्ताने आज दिसतं. धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ज्यावेळेला एकत्रित येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये हेच अपेक्षित होतं. सर्वसामान्य माणूस ज्याला समज आहे, ज्याला उमज आहे, ज्याच्या मनामधल्या सुसंस्कृत भावना अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी आहे. चार बुका कदाचित तो शिकला नसेल, पण सामाजिक भान मनामध्ये ठेवणारी मंडळी या देशातलं योग्य पद्धतीने निर्णय करू शकतात. भावना आपल्याकडे लोकशाहीच्या माध्यमातून रुजू झाली. आज ती लोकशाही सदृढ करण्यासाठी 26 जानेवारीचा आपला प्रजासत्ताक दिन आपण अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी साजरा करतो. पक्ष, पक्षाची विचारसरणी हा एक भाग आहे. राष्ट्रभक्ती, महाराष्ट्राचा अभिमान या विचारावरती वाटचाल करण्याची आवश्यकता लागते. त्यावेळेला मग सागरसारख्या तरुणाला वाटतं की सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा आणि उद्याच्या भवितव्यामधला महत्वाचा आधार स्तंभ या हेतूने तुम्ही सारखे असंख्य तरुण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले. निवडणुकापुरती ही जिंकण्यासाठीच आघाडी केली असं नव्हे, तर या दोन संस्कृतीच्या नेतृत्वाने त्यांना बळीकीचा आशीर्वाद देणारे सगळे ताकदवान शक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. बंधू आहे, अशोक आहे, एकनाथजी आहेत, इथे बसलेले मधुकरजी आहेत, दीपकजी तुम्ही आहात, आपल्या पक्षाचे पदाधिकारी त्या निमित्ताने आहेत. किंतु परंतु मनामध्ये न ठेवता एका व्यापक विचाराचा आविष्कार मनामध्ये ठेवत काम करण्याच्यासाठी ज्यावेळेला आपण सज्ज होतो त्यावेळेला नियतीच्या मनामध्ये सुद्धा अनेक गोष्टी निर्माण होत असतात. एक वर्तुळ पुढं होत असतो. राजकारणामध्ये सुद्धा वर्तुळ पूर्ण करण्याची आवश्यकता लागते. नियती सुद्धा आपापल्या परीने प्रत्येकाचा हिशोब त्या ठिकाणी चुकता करत असते. आता नियतीने ठरवलेलं आहे कर्जत तालुक्याची सुसंस्कृत ताकद पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी एकत्रितपणाने आला, याचा अर्थ परिवर्तनाच्या माध्यमातून कर्जतला सुसंस्कृत नेतृत्व देण्याची किमया आता जमलेलं व्यासपीठ अत्यंत उत्तम पद्धतीने करेल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही का. म्हणजे तुम्ही एकेकाळी जिल्हा परिषदेमध्ये माझ्यासोबत होता, अशोकने या सगळ्या परिसराचं नेतृत्व केलं, अनेक सहकार्यांनी त्यांनी आपापल्या परीने जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सेवा केली. मधली 4 वर्ष प्रशासकाच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती सुद्धा प्रशासकाच्या ताब्यामध्ये. मूळ जो हेतू होता संविधानाचा, लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे कायदे मंडळ म्हणून काम करतात. ते रूल्स ऑफ इंडियाच्या माध्यमातून कसं काम करत सांगतील आणि असलेल्या सोबतच्या सरकारी नोकरशाहीने लोकशाहीच्या माध्यमातून बरोबरीने वाटचाल करा. पण गेले 3-4 वर्ष प्रशासनाच्या ताब्यामध्ये या साऱ्या काही संस्था राहिल्याच्यामुळे कुणाच्या तरी एखाद्या शाहीने, कुणाच्या तरी दडपशाहीने या सगळ्या संस्थांचा वापर पूर्णपणाने वेगळ्या पद्धतीने झाला, त्याचे सुद्धा दुष्परिणाम या तालुक्याला भोगावं लागले. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नियती आपले वर्तुळ पुरा करत असते. आता इथे दोन्ही नेते बसले, या दोन नेत्यांच्या साक्षीने 7 तारखेला नियतीचं वर्तुळ पूर्ण होईल आणि 18-0 जयदीप पवार विजय तुम्ही प्रस्थापित कराल, त्याच्या मनात माझ्या मनामध्ये काही शंका नाही. ही वाटचाल मनोनिग्रहाने करायची, आत्मविश्वासाने करायची. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्याला एका वेगळ्या निर्धाराने आपल्याला सामोरं जायचं आहे. मन स्वच्छ असेल, नियत साफ असेल, काम करण्याच्या आपल्या मानसिकतेवरती कुणी किती जरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून आपलं चित्त विचलित होऊ शकत नाही. श्रद्धा सबुरी हा आपला दिलेला विचार, त्या माध्यमातून आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर जनतेचं पाठबळ मोठ्या प्रमाणावरती मिळू शकतं. काल मी सुद्धा पण सांगितलं की आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ध्वजारोहण केल्यावर रात्री मला मुंबईत जायचं आहे, पण तेवढ्या वेळामध्ये मी कर्जतला येऊ शकतो. या दोन्ही नेत्यांनी आज कर्जत 24 तासात किती ताकदीने उभं राहू शकतं माझ्या 3-3:30 वाजल्याच्या सभेपासून या ठिकाणी दाखवलं. गेल्या 40 वर्षामध्ये मी अनेक वेळा कर्जतला आलो, अनेक वेळा मोठ्या जाहीर सभा झाल्या, पण आजचा उत्साह कार्यकर्त्यांचा मी आयुष्यात पाहिला नाही. तुम्ही ज्या पद्धतीने या ठिकाणी दाखवला त्याच्याबद्दल तुम्हाला मी सॅल्यूट या ठिकाणी करू इच्छित आहे. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एकदा जोश येतं, आवेश तयार झाला तर कुठल्याही धनशक्तीचा पाडाव करण्याची ताकद आपल्याकडे राहू शकते, हे आपण त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. हा लढा धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती आहे. जनतेने ज्यावेळेला निवडणूक हातामध्ये घेते त्याला कुणी कितीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याचा उपयोग शून्य होत असतो. अशा या अत्यंत कसोटीच्या क्षणी सागर, तुझा पक्षप्रवेश उद्याचं तुझं भवितव्य अधोरेखित करण्यासाठी आहे. आणि आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सांगतो, तुझं उद्याचं भवितव्य घडवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणाने करेल, तेवढ्या या जनसमुदायाच्या साक्षीने या ठिकाणी सांगू शकतो. किंतु परंतु मनामध्ये कुठलाही विकल्प न ठेवता ज्या जोशाने यापूर्वीपासून काम करत आला तो जोश, तोच उत्साह, ती समाजाची सेवा करण्याची तुझ्या मनामध्ये असलेली भावना, एक उत्तम पद्धतीची विलक्षण हातोटी याच्या माध्यमातून युवा शक्ती सुद्धा सोबत येऊ शकते आहे, ती आता उद्याच्या कालावधीमध्ये परिवर्तित करण्याची जबाबदारी घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता. मला आठवतं मी पालकमंत्री होतो, बदलापूरपासून आज हा रस्ता झाला, पलीकडे मुरबाडपासून हा रस्ता कर्जतपर्यंत आला. कर्जत गावातील रस्ता डांबरीकरण होतं, कॉन्क्रिटीकरणाचा विषय आला, तिथून चौक फाट्यापर्यंतचा विषय असेल, मधल्या भागातून हालपर्यंत जाणारे रस्ते असतील, या सगळ्या रस्त्यांचं जाळं त्या कालावधीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री असताना निर्माण करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली. या भूमिकेतून कर्जत तालुक्याचा चेहरा मला पूर्णपणाने बदलला. आजही आपण पाहतो मोठमोठे रिसॉर्ट जसे गोवा किंवा वेगवेगळ्या पर्यटनाच्या ठिकाणी असतात, आज आता कर्जत त्याच्या बरोबरीने चालत आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ आल्याच्या नंतर खूप आंतरराष्ट्रीय पर्यटक या सगळ्या निसर्गाच्या सानिध्यात जवळ असते. अशा वेळेला सुसंस्कृत नेतृत्वाची आवश्यकता आहे, सुसंस्कृत आवश्यकता आहे. एका ताकदीने आपल्याला लढायचं, ती ताकद आज तुम्ही समुदायाकरिता निर्माण करता, याचं खूपसं समाधान कार्यकर्त्याला वाटतं. पुन्हा याच विचारधारा ना जनतेपर्यंत पोहोचवत आंतरराष्ट्रीय स्तरावरती कर्जतचं नाव उद्याच्या कालावधीमध्ये अधिक भवितव्यामध्ये अधोरेखित करायचे असेल तर या निवडणुकीमधला आपला ऐतिहासिक विजय कर्जत शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बरोबरीने करण्याची जबाबदारी तुम्ही सर्वांनी घेणं अत्यंत आवश्यक होऊ शकतं. 4-5 दिवस कसोटीचे आहेत. सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही फिरून आलो. हक्काचा मतदारसंघ वेणगाव, जिथे सुदामभाऊ त्या ठिकाणी नेतृत्व करत आले, तो उपजत मतदारसंघ आहे. त्यामुळे तिथे आज गेलो काय नाही काय, सगळी ताकद त्या ठिकाणी परिश्रमपूर्वक सर्वांनी उभी केलेली आहे. हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर एक मनामध्ये आत्मविश्वास येतो की राज्याचा पक्षाचं नेतृत्व करत असताना ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन तालुक्यामध्ये ज्या नेत्यांनी काम करतायत, याचा अर्थ जनमानसामध्ये ज्या भावना आहेत त्याचा आता उत्तर जनता तुमच्यापासून शोधते आणि ती जनता उत्तर शोधत असताना 2 वर्ष शांत राहिलेला सागरला सागरासारखं बाहेर पडावं. आता सागराला भरती येण्याचे दिवस आले. जसे मोठी आली, मोठी संपली, त्यामुळे भरती सुरू होते. आता अशी भरती आहे, त्या भरतीच्या आलेल्या लाटेमध्ये, भरतीच्या आलेल्या लाटेमध्ये त्यांना काय व्हायचं असेल त्याचं होऊ द्या, पण ही भरती त्या संबंध कर्जाच्या भवितव्याची वाटचाल करण्यासाठी निश्चितपणाने उपयुक्त ठरेल, एवढंच आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. सुवर्णताई, तुम्हाला नेतृत्व करायचं आहे जिल्हा परिषदेचं, संदेष्टा करायचा आहे, नमिताताईंना करायचा आहे, समाजसेवा करण्याचं व्रत असलेले कार्यकर्ते आणि कार्यकर्त्या भगिनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मागतात. ती कर्जतच्या उद्याचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आहे.
सुसंस्कृत विचारधारेतून जनतेपर्यंत पोहोचणं, दडपशाही आणि गुंडगिरीला थारा न देता अतिशय विचारधारेवरती आपलं काम निर्माण करणं, याच कारणास्तव आज ही सारी तरुण सहकारी आमच्या भगिनी आपल्या माध्यमातून आपलं जनमत त्या ठिकाणी अनुभवत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचं पुन्हा एकदा मजबूतपणाचा सिद्धांत जनमानसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या वरती येते आहे. म्हणून न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपण सुवर्णताईंना, नमिता संदेशला त्या ठिकाणी विजयी करा, नमिताताईंना विजयी करा. इथे एक घड्याळ आहे आणि दोन मशाल आहे. कॉम्बिनेशन कसं करायचं ते आता त्या दोन नेत्यांपासून शिका. बरोबर वाळव्यामध्ये बांधकाम केलं, वाळव्यात मी अगदी ग्रामीण भाषेत बोलते, वाळव्यात बांधकाम केले आणि त्याच्यावरती रांदा असा फिरवला आहे की परत कोणाचं नाव नाही राहणार. हे सगळं आपण ग्रामीण भागातलं असल्यामुळे सगळं सहजगत्या आहे. आणि त्याच्यामुळे वाळव्यात ज्या वेळेला बांधकाम होतं त्यावेळेला ते मजबूत होतं, ते पहाडासारखं चिरबंदी होतं. छत्रपती शिवरायांनी त्यांचे किल्ले अशाच मजबूतीच्या सिद्धांतावर उभे केले. तसा हा अभेद्य परिवर्तन आघाडीचा मजबूतीचा किल्ला उद्याच्या कालावधीमध्ये अनेकांना त्यांच्या जागेवरती ठेवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला आवर्जून प्रतिपादन आजच्या या पक्षप्रवेश आणि प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून सांगायचं. एकदा कर्जतकरांनी असं परिवर्तन करून द्या. 6 0 12 0 18 0. कर्जतकरांच्या पाठीमागे भारत आणि राज्य सरकारची पूर्णपणाची ताकद उभी करण्याचा शब्द सुनील तटकरे आज या भरलेल्या सभागृहामध्ये या ठिकाणी करतो. माझ्या 40 वर्षाच्या प्रवासामध्ये मला रॉयने जेवढं प्रेम दिलं असेल तेवढंच काकणभर सरस कर्जत तालुक्यातल्या जनतेचा अखंडपणाचा विश्वासाचा झरा माझ्या पाठीमागे उभा राहिला. आज जो सुनील तटकरे उभा आहे तो रॉयमुळे जसा उभा आहे तसा कर्जतमुळे सुद्धा उभा आहे, हे सुद्धा नम्रतापूर्वक या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे. ही दिशा घेत उद्याच्या भवितव्याची वाटचाल करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व सज्ज त्या ठिकाणी होऊया आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संकल्प करूया. ज्याला कोणाला वाटते की ही माझी मक्तेदारी आहे, ती कोणाची एकाची मक्तेदारी राहू शकत नसते, ती माझ्या जनतेची मक्तेदारी आहे. हे दाखवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं. त्या प्रवाहामध्ये सागर सारखा एक तरुण सहभागी होतो, सरपंच सहभागी होतात. 4 दिवस तुम्ही मेहनत घेतलीत ना, असा विजय मिळवाल की पुन्हा समोर होण्याची, उभा राहण्याची ताकद कोणाची होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही ऐतिहासिक पद्धतीची कामगिरी करा. एवढंच आजच्या या छोटेखानी प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. छोटेखानी का समारंभ छोटा नाही, समारंभाचं महत्व ऐतिहासिक. समारंभ उद्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला आज आपण एकत्रितपणे जमतो, 24 तास 24 तास त्यांनी झाले, काल सकाळी बोललो आणि काल संध्याकाळी त्यांनी दोघांनी येऊन कार्यक्रमाची इतकी आखणी केली की कर्जत तालुक्यामधलं वातावरणच इतक्या विलक्षण पद्धतीने बदललेलं आहे. तेच वारं कर्जतपासून पोलादपूरपर्यंत जाऊ द्या आणि एका भक्कम स्वरूपामध्ये आपण सर्वजण रायगड जिल्हा परिषदेच्या शिवतीर्थावरती आणि कर्जतच्या पंचायत समितीवरती आपला या ठिकाणी जो काय झेंडा आपल्याला फडकवायचा आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं एवढी मी विनंती करतो. तुमच्या दोन्ही.